हाय गाईज, कसे आहेत तुम्ही? बरेच असणार, छान असणार. नमस्ते. बघा, मी मिशोवरनं साडी मागवली आहे आणि मिशोचा प्रोडक्ट छान असतो. हे बघा, आता मी तुम्हाला खोलून दाखवणार साडी कशी आहे ही. खूपच छान आहे साडी. आमच्या आईसाठी मागवलेली साडी. तिच्याकडं व्हाईट साडी नव्हती म्हणून गोल्डन आणि व्हाईट कलर आहे आणि खूपच छान आहे.
छान आहे खूप.
थांब, मी खोलून दाखवतो. हे बघा, हे पदर आहे. हे बघा, हे गोल्डन कलरचा खूपच छान आहे. आणि बघा, साडी पण खूपच छान आहे. बघा. आणि खूप साडी मोठी पण आहे आणि आमच्या आईला पण खूप आवडली आहे साडी. हे बघा, आणि पातळ आहे, मस्त आहे साडी एकदम. आणि गोल्डन कलरची बॉर्डर आहे.
कापड.
आणि मिशोमधून मागवलेली, खूप छान आली साडी. आणि ह्याचं कापड खूप छान आहे, सॉफ्ट आहे. हे बघा, आणि पातळ आहे, खूप छान आहे. नेसलं ना वाटणार नाही नेसल्यासारखं, एकदम छान आहे. बघा, खूपच छान आहे. मला खूप आवडली ही साडी. आईला मागवलेली आणि कापड मला वाटलं कसं येणार काय माहिती, पण छान आलेली आहे. एवढी पण वाईट नाही, खूपच छान आहे. हे बघा, त्याचं गोल्डन कलरचं पदर आहे, खूप छान आहे. आणि मिशोवाले नमस्ते आणि धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना. आणि आमच्या म्हणजे तुम्ही लोकांनी आम्हाला एवढं चांगलं प्रोजेक्ट दिलेलं आहे. Thank you Meesho. खूपच छान आहे. तुम्ही पण ऑर्डर करा मिशोमधून. बघा, हे मिशोमधलं आहे, खूपच छान आहे आणि प्राईस पण खूप कमी आहे याची. खूप चांगलं आहे साडी खूपच. हे बघा, आणि तुम्हाला पण मागवायचं असेल तर मागवा. खूप छान आहे साडी, मला तर खूपच आवडली. मी पण अजून 2-3 मागवणार आहे मिशोकडनं. मिशो ॲप पण खूप छान आहे आणि कुठे फाटलेली नाही, काहीच नाही, खूपच छान आहे. बघा, खूप छान आहे साडी.
आणि कुठे कसलं डाग पण नाही, काहीच नाही. बघा, हे पदर पण खूप छान आहे, गोल्डन दिलेलं आहे, खूप छान आहे.
स्टार्ट.
लय आवडली मला ही साडी.
खूप छान आहे ना आई?
लय छान.
मिशो लोक, thank you. माझ्या आई खुश झाली तुमच्यामुळे.
लय मला आवडली. लय लय आवडली.
आणि खूप छान आहे तुमचं प्रोजेक्ट, खूप छान आहे.
लय छान आहे पदर पण.
आई, मिशो ॲप्सने आपल्याला ही साडी आपण मागवली.
होय, लय छान आहे.
ऑनलाईन आपण ऑर्डर केलेले ना त्याशी, तर लगेच आली आपल्याला.
भारी आहे गं, लय भारी आहे.
खूपच छान आहे. Thank you, धन्यवाद मिशो ॲप्स.